जय श्रीकृष्ण, श्री पांडुरंग, श्री विठ्ठल. माझं बालपण पंढरपुरात गेलं. खरं तर पंढरपूर हेच माझं गाव, कारण वडिलांनी मला सांगून ठेवलं की आता तुझं गाव पंढरपूर. कारण माझे वडील करमाळा तालुक्यातील साडेगावचे, त्यांनी साडेगाव जे सोडलं आणि मुंबईला स्थायिक झाले, त्यानंतर त्यांचं साडेगावामध्ये काहीच राहिलं नाही. शेती नाही, जमीन नाही, जमीन नाही आहे, घर नाही आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांनी ते साडेगावामध्ये फिरकले नाही आहेत. त्यांनी माझ्यासाठी, आमच्या कुटुंबासाठी नवीन गाव तयार केले, ते म्हणजे पंढरपूर. ज्या पंढरपुरामध्ये मी शाळेत असताना, प्राथमिक शाळेत असताना चंद्रभागा नदीत आंघोळ करणे, पंढरपुराच्या विठ्ठल मंदिरामध्ये जाऊन भाविकांचे पेढे खाणे, कारण गरिबी होती, पेढे मिळत नव्हते. असा माझा दिनक्रम होता. शाळा, चंद्रभागा नदी आणि विठ्ठल मंदिर. आणि त्यामुळे बालपणापासून ज्याला आध्यात्मिक संस्कार म्हणतात ते मनावर झालेलेच आहेत. परंतु पुढे पुढे जसजसा उच्च शिक्षण घेत गेलो मी, तसतसं आजूबाजूला जे धर्माच्या नावाखाली जे काय अंधश्रद्धा त्या मात्र हळूहळू दूर व्हायला लागल्या. आणि मी आस्तिक राहिलो, परंतु माझी आध्यात्मिकता वैज्ञानिक होत गेली. आणि त्याचाच भाग म्हणून मी काही गोष्टी फेसबुकवर लिहिल्या, इतरांना बोललं बोललोसुद्धा, बोलतोसुद्धा. पटत नाही लोकांना, हरकत नाही. मनावर जो पगडा असतो अंधश्रद्धेचा तो जाता जात नाही. जर जो तो जर जात नसेल तर मग शिक्षणाचा उपयोग काय? माझं अध्यात्म अध्यात्म जे आहे ते वैज्ञानिक आहे. मी नास्तिक नाही, मी परमेश्वराला मानतो, पण माझा परमेश्वर लोकांना कळतच नाही आहे. म्हणजे माझा परमेश्वर म्हणजे काय वेगळा नाही आहे, पण मला कळालेला परमेश्वर. तर हा जो संपूर्ण निसर्ग आहे, त्याचं जे मूळ आहे त्याला मी परमेश्वर म्हणतो. आता हा जो निसर्ग आहे तो जिवंत आहे, लाईव्ह आहे, त्यातलं चैतन्य लाईव्ह आहे, त्याचा आपल्याला अनुभव येतो.
परंतु निसर्ग हा एक पसारा आहे, एक विश्व आहे. त्या संपूर्ण निसर्गाला आपण परमेश्वर कसं मानायचं? त्यामुळे या निसर्गाचा जो गाभा, त्या गाभ्याला मी गर्भाशय म्हणतो. म्हणजे ह्या निसर्गाचं जे गर्भाशय आहे, आपण त्याला देवळात गेल्यानंतर सुद्धा गाभारा म्हणतो. देवाच्या दर्शनाला आपण जेव्हा जातो तेव्हा देवमूर्ती गाभाऱ्यात असते आणि माझ्या दृष्टिकोनातून निसर्गाचा गाभारा आहे, त्या गाभाऱ्यामध्ये देव आहे म्हणजे परमेश्वर आहे. आता तो परमेश्वर म्हणजे कोण? तर माझ्या दृष्टिकोनातून ज्याप्रमाणे आईच्या गर्भाशयामध्ये गर्भ असतो म्हणजे जीव असतो आणि तो हळूहळू हळू फुलतो, त्याचं प्रसरण होतं, त्याचप्रमाणे निसर्गाच्या गाभ्यामध्ये असलेला जो जीव आहे, जो निसर्गाचा जीव म्हणा किंवा निसर्गाचा गर्भ, तो फुलला, त्याचं प्रसरण झालं आणि त्या निसर्ग गर्भाचं प्रसरण म्हणजेच हा निसर्ग, म्हणजेच निसर्गाच्या गर्भाला किंवा निसर्गाच्या जीवाला मी परमेश्वर म्हणतो. आणि त्या गर्भाची, त्या निसर्ग जीवाची अनेक प्रतीकं आपण निर्माण केलेली आहेत. अनेक धर्मामध्ये अनेक कल्पना आहेत, परंतु मूळ आहे, मूळ परमेश्वर आहे. आणि ह्या परमेश्वराला शरण जाऊन त्याची प्रार्थना करणं यात काहीही म्हणजे अंधश्रद्धा नाही आहे. परंतु ह्या परमेश्वराला म्हणजे निसर्ग गर्भाला किंवा निसर्ग जीवाला नवस बोलणे, त्याचे उपवास तपास करणे किंवा अनेक कर्मकांड जी आहेत ती मी कधी केली नाहीत, करत नाही आणि करणार नाही. माझा अध्यात्म सरळ साधा आहे. मी निसर्गाच्या गर्भाला, निसर्गाच्या जीवाला मानतो, म्हणजे परमेश्वराला मानतो, त्याची मी प्रार्थना करतो, त्याला मी शरण आहे. आणि त्याने निर्माण केलेला निसर्ग आणि ह्या निसर्गाचं जे विज्ञान, त्या विज्ञानाला मी धर्म मानतो. आणि जो निसर्गाचा कायदा आहे, जे अनेक नियम आहेत, निसर्ग नियम, त्याचा मिळून निसर्ग कायदा बनतो, तो तर माझ्यासाठी धर्म आहे. म्हणजे विज्ञानाचा भाग आहे जो धर्म किंवा कायदा, पण संपूर्ण विज्ञान जे आहे निर्माण झालेलं आहे जे तथ्य आहे, जे सत्य आहे निसर्गाचं, त्याचं मूळ जे आहे ते म्हणजे परमेश्वर आहे. त्या परमेश्वराला नीट समजून घेतलं पाहिजे आणि तो एकदा का समजला की मग त्याचं अध्यात्म सोपं होतं, त्याचं पुढचा भाग निसर्ग सोपा होतो, त्याचं विज्ञान सोपं होतं. बस एवढंच सांगतो की मी काही नास्तिक नाही, पण मी जेव्हा माझं अध्यात्म वैज्ञानिक म्हणून लोकांना सांगतो, माझं अध्यात्म वैज्ञानिक आहे, माझा परमेश्वर वैज्ञानिक आहे. कारण परमेश्वर म्हणजे निसर्ग गर्भ किंवा निसर्गाचा जीव, ह्याने निसर्गच म्हणजे त्याचं प्रकटीकरण जर वैज्ञानिक केलं असेल तर तो परमेश्वर हा वैज्ञानिकच. त्या परमेश्वराला नमस्कार आणि त्याला एवढीच प्रार्थना की बाबा रे, निसर्गामध्ये जी विविधता निर्माण केली आहे, म्हणजे निसर्गामध्ये निसर्गाने निसर्गाला एक पॉवर दिलेली आहे परमेश्वराने, डेलिगेट डेलिगेट केलेली आहे, त्याचा त्या निसर्गाला सत्तेचा माज येऊ नये, निसर्ग भ्रष्ट होऊ नये सत्तेने, निसर्ग उन्मादी होऊ नये, म्हणून त्या निसर्गाचा सत्तेचं जे विभाजन केले त्यालाच मी निसर्गाची विविधता म्हणतो. त्याच्यामागे कारण आहे, सत्तेचं विभाजन हे नैसर्गिक आहे आणि त्याच्यामागे परमेश्वर आहे, एवढंच मी म्हणेन. आणि त्या परमेश्वराला आणि त्याचं प्रतीक असलेल्या श्रीकृष्णाला वंदन करून मी माझे दोन शब्द संपवतो.